होत बाय, होत बाय, होत बाय, होत बाय, होत बाय.
नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे धुलीवंदन. तर आज देवीची पालखी जी आहे ती सहाण्यावरती जाते. कार्यक्रम असतो दरवर्षी, तुम्हाला धुलिवंदनचा व्हिडिओ बघायला मिळतो. म्हणजे हाणून घेणे वगैरे असे कार्यक्रम असतात आणि एक छोटासा Tamasha चा एंटरटेनमेंट कार्यक्रम असतो. तर चला एकदा बघूया आपण आजचा धुलिवंदनचा कार्यक्रम कसा होतो सहाणेवरती. चला भेटू व्हिडिओ. अशा प्रकारे होळी झालेली आहे आणि कालची होळी बघा. हो का, आतमध्ये बघा होळी कशी झाली पूर्ण. काल जी आपण केली होती ती पूर्णपणे जळालेली आहे. बघा, पालखी निघून सहाण्यावरती बसले, तयार आहे, रेडी आहे. हे सगळे आपले पब्लिक जमलेले इकडे.
विनंती ऐकावीची ओ मोठ्यानु बांधो. ऐका विनंती, विनंती ऐकावीची ओ मोठ्यानु बांधो. बाई तुझा पुण्य आहे केवलावजी. जाखमाता बाई तुझा पुण्य आहे केवलावजी. ऐका विनंती, विनंती ऐकावीची ओ मोठ्यानु बांधो. ऐका विनंती, विनंती ऐकावीची ओ मोठ्यानु बांधो. काळश्री बाई तुझं पुण्य आहे केवलावजी. काळश्री बाई तुझं पुण्य आहे केवलावजी. ऐका विनंती, विनंती ऐकावीची ओ मोठ्यानु बांधो. ऐका विनंती, विनंती ऐकावीची ओ मोठ्यानु बांधो. साप करीन बाई तू बसल्या आहेस रानात ओजी. साप करीन बाई तू बसल्या आहेस रानात ओजी. वाघाचा घोडा तिने घोडा बनविला ओजी. वाघाचा घोडा तिने घोडा रे बनविला ओजी. सरपताच्या बुकटीने हातामध्ये घेतला ओजी. सरपताच्या बुकटीने हातामध्ये घेतला ओजी. ऐका विनंती विनंती ऐकावीची ओ मोठ्यान बांधू. ऐका विनंती विनंती ऐकावीची ओ मोठ्यान बांधू. सोमया बावाय तुझा गजवरी ओजी. सोमया बावाय तुझा गजवरी ओजी. ऐका विनंती विनंती ऐकावीची ओ मोठ्यान बांधू. ऐका विनंती विनंती ऐकावीची ओ मोठ्यान बांधू. काले श्री काल काय धरम करीन बकरी बाय माझे सालाबाद प्रमाणे बाय माझे चार पोरं घेऊन चार गाव चार घर भिक्षा मागण्यासाठी जशी गेली त्याचबरोबर गावगणेमध्ये सुखाने आणून तुझ्या खेड्यांना सुखाने आणून बाय माझे तुझ्या चरणाशी वाजणार तोरण पावशेर साखर पानाचा विडा तुपाचा खडा तुझा मांटान तुझ्या चरणाशी गाव गण्यानी आणून दिले बाय माझे शिपोळे गाव गण्या सुखाने ठेवून मुंबई पासून गावच्या ठिकाणापासून ढोरा गुरा बाय माझे सुखाने ठेवशील. शिपोळे गाव गण्याला आनंदाचे येणारे दिवस सुखाचे देशील. आडी अडचण मोकली करून तुझी चतुर्सीमा मोकली करून आनंदाचे बाय माझे दिवस आणून देशील. काही चुकला असेल माफ करून आनंदाचे दिवस दाखवशील. शब्दास मान कर, शब्दास काम कर.
होत बाय, होत बाय, होत बाय, होत बाय, होत बाय. होत बाय, होत बाय, होत बाय, होत बाय, होत बाय, होत बाय.
तिकडनं आहे ना.
काय माझे ब्रह्मकुमार काय माझे साला घर कुटुंबात दारा दोरांची सुखी ठेवून आनंदाचे दिवस दाखवती विघ्नात गेले माझे दिवस त्यांच्या दोन मुलांना आपल्या माते लक्ष्मी माता पद्धतीने हातून शब्दात
कोण नाही, त्या डोळ्यातनं पाणी
.
हा करून दे.
ऐके, या चवलीचं काय सांगणार? Raghunath Jagtap यांचं मुंबईकर मंडळी आले, ते तिकडे लांब लांब बसले. काहीतरी चवलीला पावली सोडावी, जवळ येऊन तरी उभं राहावा Tamasha च्या बाजूला. लांब का नुसतं?
किती 20 रुपये आहे ना? 20 रुपये ना?
5-10 मिनिटाची व्हिडिओ.
नरेश जवळ त्यांचं काय सांगणार? दादा कोणत्याचं गाणं झालं पाहिजे.
हा
अरे एकान सांगा आता. ऐक, या चवलीचं काय सांगणार मुंबईकर मंडळीचं की नवऱ्याच्या त्यांनी रिक्षावाला गाणं हा बोलला पाहिजे, तर आम्ही चवला पावले आणखी सोडणार, 100ला 200 सोडणार.
पुजारी नाही.
ते कार्य सुद्धा आला आमच्या वाटेला, सोड रस्ता जाऊ दे आम्हा मथुरेला.
शिवकडे की साईकडे आहे?
कार्य सुद्धा आला आमच्या वाटेला, सोड रस्ता जाऊ दे
ते काय जातोय बाहेर जातोय.
पाठवून दे जा तुझ्या काळ्या कृष्णाला, हरकतीने जाऊन सांगीन मी त्याला. कार्य सुदामा आला कार्य सुदामा आला आमच्या वाटेला, सोड रस्ता जाऊ दे आम्हा.
जोरात जात आहे चवळीला पावले लावायला.
10 रुपये देशील ना?
युट्यूबवर पण फिरतात ना मधी मधी.
हा, हेच म्हणून भीती वाटते, तर सगळं जातो ना.
काय ते पडला.
हे नाही, तो नाही, तो राजे राहू दे. हे 50 तो गाण्यातलाच देतो आम्ही. ते घे तुझं, ते दे भाई, ते दे.
मग हे दे, हे दे, हे दे,
हा बोला बोला, सांगा सांगा.
काय मध्ये पल्ला ढिला बोलू नको.
हे दे,
पल्ला ढिला, पल्ला ढिला गाणं झालंच पाहिजे.
हे काय
थांब,
घंटोला
हे नाटक?
ऐक
ए ऐके.
या अनु, चवलीचं काय सांगणार?
डायरेक्ट आतमध्ये गेलेलं आहे. Tamasha जरा काही कारणास्तव थांबवण्यात आलाय, थोडा पर्सनल इश्यू.
झाला, संपला आता.
तर चला, पब्लिक वगैरे थांबून दर्शन घेत आहेत बघा रोडवरून.
बोलतोय.
झेंडे काढताना तोडून काढ.
देश बंधुला प्रेम सिंधुला आसरा
काय झाला झाला.
विनवितो देश बंधुला प्रेम सिंधुला आसरा राम राम.
तिकडे सारवायचं आहे, अंगण सारवायचं.
कुणाला का
मला पहिला तो सारवटाय नाही जमत, हाताने जमतो. याला बोललो एवढा कुठं ह्याच्याने सारवशील, बोललो हाताने थांब, बोललो आलो. पालखी पण येते ना.
त्यांच्याकडे जाईल ना, फक्त 2-3 घरच येणार आहे ना.
नाही, आधीवाली पूर्ण गेली. ते जावं येतं जेवढे येईल तेवढे.
करणं असेल कधी?
ते विसर्जन करतो उद्या.
हा का
म्हणजे दुपारून तेवढा आता बोललो दुपारपर्यंत तेवढा अर्धापर्यंत तेवढा.
झाला प्रॉब्लेम तर मग करतो
आहे व्हेंटिलेटर व्हेंटिलेटर आहे.
आहे ना. आहे ना.
उभ्या 2-3 तास थांबव त्या पुढे नाही. पायरीचा प्रॉब्लेम त्याला काय नाही काय.
गणपतीत गेली ना इथून? गणपतीत गेली ना इथून?
मी तर पुढे किती वर्ष बघितलंच नाही.
गणपतीला आले ना, पोटात दुखायला लागलं, गणपतीत घेऊन गेली पहिल्याच दिवशी.
मी नाही जात, मी नव्हतो ना, मी नव्हतो गणपतीच नव्हतो.
1.5 दिवसाचा गणपती विसर्जन विसर्जन पण झालं नव्हतं. पहिल्या दिवशी कशी गेली. गाडी लावली इथं.
तो पाय बोलतो जातो घरी पटापट सारवतो. चालेल.
राम राम.